मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं सर्व मातृशक्ती, माता भगिनी खूप आनंदाने स्वागत करीत आहेत. परंतु मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये, मोर्शी वरुडमध्ये अनेक महिलांची माझ्याकडे तक्रार आली की काही मुलं येतात आहे, काही राजकीय लोकांचे फॉर्म देतात आहे आणि हे फॉर्म भरून द्या आणि तुमचे कागदपत्र माझ्याजवळ द्या. माझी सगळ्या माता भगिनींना विनंती आहे की आपण सक्षम आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सक्षम यंत्रणा केली आहे. कोणाच्या मदतीची आवश्यकताच नाही. आणि या सक्षम यंत्रणेमध्ये अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत, कॉमन सर्व्हिस सेंटर, सेतू यामधून आपल्याला फॉर्म भरता येतो. आपले कागदपत्र कोणाजवळ देऊ नका, कारण हा फॉर्म भरल्यानंतर तुमचा live फोटो सुद्धा घेणं आवश्यक आहे आणि फॉर्म पूर्ण भरल्यानंतर, पूर्ण अपलोड झाल्यानंतर त्याची जी रिसिप्ट निघते ती आपल्याजवळ ठेवणं आवश्यक आहे. कारण हे फिरणारे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, राजकारण करण्यासाठी, पैसे कमावण्यासाठी करतात आहे. आणि म्हणून हे जे नौटंकी करणारे असतात, हे जे फसवणारे असतात, त्यापासून आमच्या माता भगिनींनी सावध व्हावं आणि आपण सक्षम आहोत, आपला फॉर्म आपणच भरायचा आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांकडे जाऊन किंवा आपल्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन आणि पावती पण घ्यायची आहे त्यामधून निघालेली, तेव्हाच आपली शाश्वती राहील की आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. घाई करू नका. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत दिलेली आहे आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचा फॉर्म भरला जाईल त्यांना दोन महिन्याचे पैसे मिळणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देताना सांगतो की आपली फसवणूक करून घेऊ नका, कोणाजवळही कागदपत्र देऊ नका, अंगण शासकीय यंत्रणेकडेच जाऊन हा फॉर्म भरावा एवढी विनंती करतो.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.